नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वाध्याय 3.1 पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण तिसरे म्हणजे अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म यावर सविस्तर जे काही बेसिक माहिती आहे त्यावर आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो पाहिला नसेल तर तो पहा. आणि यानंतर आपण नवोदय परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ म्हणजे स्वाध्याय 3.1 आपण घेत आहोत. पहा, जे परीक्षार्थी चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. पहा, प्रश्न पहिला असा आहे, तर प्रश्न लिहिला आहे. प्रश्न पहिला, 6 आणि 8 या संख्यांच्या वर्गांच्या बेरजेचे वर्गमूळ पुढील पैकी कोणते आहे? म्हणजे ऑप्शन मध्ये दिलेत पहा खाली. पहा, 6चा वर्ग 36 आणि 8चा वर्ग 64 या संख्यांचे वर्गांचे बेरजेचे वर्गमूळ, बेरीज येते 100 आणि 100चे वर्गमूळ म्हणजे 100 हा कुणाचा वर्ग आहे तर 10चा, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी उत्तर बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक सी 10. प्रश्न दुसरा असा आहे, 12 आणि 15 यांचे साधारण अवयव आहे आणि हा प्रश्न नवोदय परीक्षेत 2010 साली विचारण्यात आला होता. पहा, साधारण अवयव म्हणजेच काय तर सामायिक अवयव. बरं, 12चे आपण साधारण अवयव म्हणजे विभाजक काढूया. 12, 12ला 1 ने भाग जातो, 2 ने जातो, 3 ने जातो, 4 ने जातो, 5 ने नाही जात, 6 ने जातो आणि 12. ठीक आहे. त्यानंतर 15, 15चे 1, 2 ने नाही जात, 3, 5, 15. साधारण म्हणजेच काय तर सामायिक म्हणजे कॉमन फॅक्टर शोधायचे. तर इथे 1 आहे, इथे 1 आहे, इथे 3 आहे, 3, म्हणजे 1 आणि 3 काय तर साधारण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक पहा इथे ए नंबरचं उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक ए 1, 3. त्यानंतर प्रश्न तिसरा असा आहे, एका संख्येचे वर्गमूळ 13 आहे तर त्या संख्येची दुप्पट काय असेल म्हणजे कोणती? पहा, एका संख्येचे वर्गमूळ 13 म्हणजे आपल्याला इथे 13चा वर्ग काढायचा, 13चा वर्ग काढणार देखील 169 आणि त्या संख्येची दुप्पट म्हणजे 169 ची दुप्पट म्हणजे 2 ने गुणायचे आणि उत्तर येते 3 3 8 म्हणजे 338. ऑप्शन क्रमांक इथे ए नंबरचं उत्तर बरोबर आहे. ज्यांनी लिहिलं नाही त्यांनी स्क्रीनशॉट मारा आणि लिहून घ्या. ओके.
पहा, प्रश्न चौथा असा दिलेला आहे, पुढील प्रश्नांचे निरीक्षण करून उत्तर द्या. पहा, तुम्हाला प्रश्न असा आहे, ब्रॅकेटमध्ये 2 गुणिले 2 मायनस 1 गुणिले 1, म्हणजे पहा इथला हा 2 घेतलाय आणि इथे 1 घेतलाय हा, आणि यांची ऍडिशन केली तर उत्तर येते 3. त्याचप्रमाणे दुसरी ऍक्टिव्हिटी पहा, 3 गुणिले 3 मायनस 2 गुणिले 2, इथे 3 असाच घेतलाय आणि 2 असाच घेतलाय, 3 आणि 2 5, त्यानंतर 4 गुणिले 4, त्यानंतर 5, त्यानंतर 5 गुणिले 5, 5 गुणिले 4. तर प्रश्न असा विचारलाय 73 गुणिले 73, म्हणजे आपल्याला काय घ्यायचं आन्सर मध्ये 73 प्लस 72 यांची बेरीज केली तर 3 आणि 2 5 आणि 14, 145. ऑप्शन क्रमांक 5 सी नंबरचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न असा दिलाय पाचवा, 2,54,016 या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही. थोडासा एक विचार केला तर एकक स्थानी काय 6 आहे, 6ला 3 ने भाग जातो, म्हणजे ए नंबर ऑप्शन जातो, बी नंबरच्या ऑप्शन जातो, 3 नंबरने जातो, फक्त डी नंबरने जात नाही. का तर पहा डी मध्ये असे प्राईम फॅक्टर आले तर 2 गुणिले 3 गुणिले 5, म्हणजे 5 ने भाग जात नाही, ऑप्शन क्रमांक डी उत्तर आहे. प्रश्न सहावा, 4 अंकाची लहानात लहान संख्या असेल जेव्हा मूळ संख्येचा गुणाकार म्हणून दाखवणे. पण 4 अंकाची लहानात लहान संख्या म्हणजे 4 अंकी लहानात लहान संख्या होती तर 1000. ठीक आहे, आणि याचं काय विचारलं तर या संख्येच्या मूळ अवयव म्हणजे इथे प्राईम फॅक्टर घ्यायचे आपल्याला. पण 1 नंबरचा ऑप्शन जर विचार केला, 1 नंबरचे ऑप्शन असे दिले तर 5 गुणिले 5 गुणिले 8, म्हणजे 8 8 आहे का मूळ संख्या नाही, ऑप्शन नंबर 1 मध्ये रद्द होतोय. बी मध्ये 4 दिलेला आहे एका ठिकाणी, म्हणजे 4च्या फॅक्टर पाडणे गरजेचं होतं, मूळ नाही. डी नंबर पण उत्तर नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर इथं सी उत्तर आहे. सी चं उत्तर पहा, 5 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, ऑप्शन नंबर इथे सी आन्सर is correct आहे. पहा, त्यानंतर 2100चा मूळ गुणनखंड आहे, प्राईम फॅक्टर पहा 2100. ऑप्शन कडे पाहिलं तर ऑप्शन मध्ये पहा ए ऑप्शन इथे कॅन्सल होते कारण 15 संख्या दिलेली आहे ए मध्ये, म्हणजे 15चा फॅक्टर पडत होते, हे मूळ गुणनखंड नाही. बी मध्ये पण 35 दिलेला आहे, त्यामुळे 35 चे पण प्राईम फॅक्टर पडत नाहीत. त्यानंतर सी इथे योग्य उत्तर आहे आणि डी चे पण प्राईम फॅक्टर पडत नाही, म्हणजे पहा उत्तर असं आहे सी नंबर 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 5 गुणिले 7 हे आन्सर आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी उत्तर इथे बरोबर आहे. 21 फॅक्टर पाहिजे तर असं होतंय 70 गुणिले 30 केलं, 7 3 21. तर ह्याच्यातून फॅक्टर पडता येत आपल्याला 70, 2 गुणिले 35 आणि 30 म्हणजे 3 गुणिले 10. 3 लाच काय लिहू शकतो, 2 गुणिले 5 लिहू शकतो आणि ते 2 गुणिले 7 गुणिले 5 लिहू शकतो. इथे एक 7 आहे, इथे एक 7 आहे, इथे एक 5, इथे एक 5, इथे एक 5, इथे एक 5, 1 2 1 2 आणि 3 ला 3. आपले फॅक्टर इथे मिळालेले आहे. पहा, थोडस विचार केला तर 7 नंबरचा प्रश्न म्हणजे आता आपण हा सॉल्व्ह केलेला हा 2022 साली विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर 6 नंबरचा प्रश्न हा पण 2022 ला विचारण्यात आलेला आहे. त्यानंतर चौथा प्रश्न हा 2009 ला परीक्षेत विचारण्यात आला होता. अशा प्रकारे आपण इथे स्वाध्याय 3.1 पूर्ण अभ्यासलेला आहे. यानंतर आपण स्वाध्याय 3.2 घेऊया. धन्यवाद. Thank you so much.